नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि वेळ आहे सकाळची, तर आम्ही चाललेलो आहोत आता बाजारात. तर बाजार कोणता, तर गोरेगावचा बाजारपेठ लागतो आम्हाला. तिथे आम्ही चाललोय. बाई पाय सरकतोय बघ, तिथे खूप शेवाळी झाले ना, त्यामुळे मग बाजारात जायचं आहे. तर तिथं गाडी नाही आहे, तर मी माझ्या मामाला बोलवलं आहे, म्हटलं बाईक घेऊन ये आणि आम्हाला तेवढा बाजार फिरून आण, म्हणजे थोडंसं काही सामान पण आणायचं आहे त्याच निमित्ताने. बाय. हा खायला आणते तुला. काय आणू ग? गोड आणू? बरं, गोड का कडू? बाय बसलेली ना मैत्रीण माझी फ्रेंड, तुम्हाला दाखवली ना त्या दिवशी टोपी घातलेली. सुप्रिया इथून खूप हे शेवाळे झाले.
नाही तर काल सारखे परत आपण.
हो ना. मामा तिथे उभा आहे. मामा फोन फोन करू करू दमला. लवकर या लवकर या लवकर या. बैठकीला जाऊन आला नाही गेला?
नाही, मी नाही.
अरे देवा, बघ मी घड्या पण नाही घातला आणि बांगडी पण नाही घातली, ती अशीच आली.
बरं झालं ना, पाऊस आहे ना.
अरे हो, जाऊ ना आम्ही दोघी जणी बसू आरामात ना. ए बस चल लवकर, सरक पुढं. हां, आणि ही बॅग लाव तिथं. आता मी काय तुझ्या डोक्यावर बसू? तर अशा रीतीने आम्ही बसलोय मस्त तिघी तिघ जण टिबला टिबला शीत. प्रिया इकडे बघ इकडं. मामा पुढे बघ नाही तर आम्हाला पाहिजे. मस्तपैकी पावसातून पाऊस, रिमझिम रिमझिम पाऊस आणि त्या रिमझिम पावसाची मजा. मामा इथं पूल होता ना पुढं, पूल आहे ना पुढं.
हा, तो का? हा. हा.
हा बाबा, हा ब्रिज जुना आहे, अजून पाणी येते खाली. पण खूप खोल आहे है ना, खोल आहे लय.
हो, हा.
नदीचं पाणी येते पण लय खोल आहे ते.
ए बाई, एक दिवस ये असा जाऊ पण मुरुडला.
जाऊ ना गाडीनी, पण गाडीने सगळे जाता नाही ना येत एका बाईकवर.
हा.
काल
दोन,
मी जाऊ आपण.
हा एका गाडीवर किती जाऊ?
मी जाऊ.
तिघच जण जाऊया, जाऊ ना.
हा. तुझ्या एक दिवस असेच आले का मग जाऊ, पण सकाळची जाऊ, संध्याकाळी येऊ लगेच.
हा चालेल ना, जाऊया जाऊया. मुरुडला आमची मामाची सासरवाडी आणि माझी माझा आजोळ आहे, म्हणजे माझ्या आजीचं मावश आजीची बहीण होती आहे ना, माझ्या वडिलांची आई होती ना, तिची बहीण.
बाय बाय. हा.
हा, तर त्या बहिणीचा हा मामा आमचा जावई आहे, असं आमचं नातं आहे. सगळं मोकळं होतं इथं, हे बघ ना. आता या साईडला सगळ्या बिल्डिंगीच बिल्डिंगी झाल्या. हा छोटी आहेत. ह्याच्यात काय खेकड आहे?
कसे आहेत, कसे ते
अडीचशे रुपये.
काय अडीचशे काय
आणि या किती छोटे मासे आहेत हे?
काय काय काने काने हा, कसं वाटा
कन्या
पन्नास दिले.
तो कसा खायचा?
दोघा सुका करायचा, मटणा सारा लागतं.
तू तो मटणासारखा सुका. ए बा, इथे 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 इथे
खेकड बघू दे ना पहिले केवढे आहेत त्या.
पन्नास रुपये, पन्नास.
किती खेकडी आहेत मामा?
किती आहे ते?
पाच पाच आहे ते अडीचशे,
पाच आहेत, बाकीचे तर दोन छोट्याच आहेत एकदम.
अडीचशे रुपये.
काय अडीचशे?
थांब इकडे बघून येऊ चल.
अरे घ्या.
थांब इकडे बघून येऊ चल.
तुमको लय लय
एवढ्या दोघीच बसल्यात आज इथं.
मान मानगावला बोलली असती तर मानगावला गेला असता.
आता म्हणलं तिथं लय लांब होईल ना मानगावला.
मानगावला जवळ
इकडे गल्लीच बसते कुठेतरी असतात ना.
या मोठी घेता बाय, काकडी घे गावठी.
खाडे
मोठी घेता?
खाडीचे
गावठी आहे, गावठी.
खाडे नको, खाडे नको.
कसे आहेत?
या तुम्हाला देतो या. घ्या, ही सर्व देतो पाचशेला.
पहिले बोला. नाही.
बोला तुम्ही, बोला. बोललेली किंमत घेता?
तुम्ही बोला. सहा पाचशेला बघा आता.
ही घेता, ही घेता, ही तीनशे रुपयाला.
नको जाऊ द्या, मग पुढे बघू चल.
ए बाय, काकडी चारशे रुपये देशील?
नको काकडी.
हो काका.
नाही तीनशे बरोबर आहे. चारशे म्हणते. देते मामा. अबे इकडे पण थांब जरा, मला बघू दे इथं काय आहे.
देते का?
नाही मच्छी आहे का, मासे आहेत का?
हा देते.
घे मग काय. चला भेटले आम्हाला खेकडे, आम्ही घेतली. इथे ना आता मला खायला घ्यायचंय बेकरीमध्ये, तर बघूया आता कोणती आहे टेपटीन. खायला काय आहे? केक आहेत.
काय पाहिजे ते घ्या रे.
टेस्ट घेते. गरम आहे का? हम्म
गुड्डे बिस्किट दोन पुढे द्या दादावाले.
चांगलं आहे का बघ. याला काका काय बोलतात? अंडा. अंडा पप्स मध्ये हे खायचं कसं? चटणी आहे, सॉस काय असंच?
हे बघा कसं आहे ना, समोस्याचा आकार दिला, खारीच्या बॅटरमध्ये बनवलेलं आहे हे सगळं. हे बघ, आपण जी खारी असते ना, हां, तर त्या खारीच्या बॅटरमध्ये हे सगळं बनवलेलं आहे. आणि आम्ही इथे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्या आजूबाजूच्या हे दिलेत, मी हे हे बोललेली, हे
ते तांबडे बघा, दोन्ही दिलेत ना मी.
हां दिलेत ना, आणि हे एक दिलेत ना. हां, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
एक शेवटचं एक पाच आणि दोन पाच.
तर इथं सुपर मार्केटसुद्धा असं चालू केलेलं आहे. घेतलंस?
इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा, जावायची खूप पुढपर्यंत तुला समजेल बघ.
हे बघा मस्त सगळं जे नाही पाहिजे तेवढ्या वस्तू आपल्याला गरजेच्या सगळ्या जेवढ्या त्या सगळ्या इथं एकाच मार्केटमध्ये मिळणार. आता मुंबईसारखी सगळी सिस्टम इथे गावाला सुद्धा चालू झालेली आहे आणि छानपैकी मस्त.
बघ पाहिजे.
तर काटा घ्यायचा होता मला, घेतला?
हा घेतलाय घेतलाय.
अजून काय आणायला सांगितलेलं हिनी मला?
हे बघ पाहिजे तसं कॅमेरा जा.
हा ना, सगळं सगळं आहे सगळं. हे काय डिस्पोजेबल सगळे आपल्याला जे वाट्या आहेत, द्रोणच्या वाट्या आहेत त्यासुद्धा आहेत, प्लेटी है ना, जेवणाच्या काही समारंभ असेल तर
हा हो हो सगळे सगळे ते उभे हे करतात. हे बघ, हे पण साबू बिबू ते सगळे.
साबू बिबू सगळं घेतलं. तर छानपैकी असं जसं काही डीमार्टमध्ये कसं आपल्याला जसं सामान असतं सग-, सगळं वस्तू एकाच ठिकाणी, तसं इथं सुद्धा सिस्टम चालू झालेली आहे. गावोगावी सुद्धा काही गावाला आपल्याला अशा वस्तू मिळत नाही त्या मुंबईसारख्या सगळ्या, तर या सगळ्या आता इथं मिळायला लागल्यात. त्यामुळे आता कुठे लांब जायची गरज नाही आणि सगळ्या ब्रँडेड वस्तू आहेत. जसं इथं बघा तांदूळसुद्धा आहे, डबल कबूतर, मेणबत्ती बघ किती मोठी आहे ना, वा.
हे बघ हे बघ हे बघ हे पण असे कोण आहे आहे ना मग
आणि तांदूळ पण छान छान आहेत, बारीक बारीक आहेत है ना.
साठ रुपये किलो नाही आपलं पासष्ट.
हम्म गोरेगावमध्ये हा हा मग घे, तुला पाहिजे तर घे ना.
घे घे, तुला पाहिजे काय? घे घे
सुप्रियाने आता इथं शॉपिंग चालू केली, आता काय काय घेते काय माहिती.
आणलेस काय पैसे?
मी काटा घेतला.
अंगाचा चांगला घेतलाय का तो? नरमवाला स्मूथ आहे ना?
किती वाला आहे?
हा हा ठीक आहे चल. बेकरीमधून आम्ही बाहेर निघालो. कुठे आहे चंद्रदास बेकरी? नाव नाही आहे ना, बोर्ड तिकडे आहे त्या साईडला, आउट साईडला बोर्ड आहे. हा गोरेगाव आता ओळखायलाच येत नाही. तर केळी घ्यायची आहेत मामा, थांब केळी घेऊ द्या. केळी कशी आहेत
ही सगळी साठ आहेत, ही पन्नास आहेत.
द्या ना.
कोणते देऊ?
हे
ते देऊ मामा.
आता इथे मी राखीच्या शॉपमध्ये आले, तर माझा भाऊ आहे ना एक इथे, आता मी गेल्याच्या नंतर परत त्याला कोण राखी बांधेल मग, म्हणून एक राखी घेते इथं. इथे काय
घे आता काय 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 पाहिजे.
हां इथं भाजी घेतो मी आता.
काय बोलतो?
होईल ना, थोडंच ठेवायचं. पायाजवळ आहे ना त्याच्या फुटेज जवळ.
बरोबर आलाय.
ती सगळी शॉपिंग झाली आणि आम्ही निघालो आता. तर निघताना आता मामानी गाडी मार्केटमधून काढले. तर मार्केटमधून आता आम्ही असं कुंभारवाड्यातून जाणार ना मामा आपण?
हा
हा बघ तुला दाखवते आता आमचा कुंभारवाडा. इथं जत्रा भरते आणि इथं अशी लाट फिरते. आई इथं मिळेल ना?
हम्म
थांब मी उतरते.
हे यायचे दह्याचा डबा आहे. वेळ किती होते
दहीचा डब्बा घ्यायचा राहिला. आईने आता कॉल केला की दही आण म्हणून. बरं झालं इथंच होतो म्हणून, नाहीतर परत एवढं रिटर्न जावं लागलं असतं. हां हा डब्बा बरा आहे, ठीक आहे. कितीला आहे हा?
गाया बघून दोघंच फिरतात.
ए इथं मेहताचं कुठलं तरी दुकान होता ना मामा?
कसला
मेहता मेहताचा असं ते किराणा मालाचं दुकान होता बघ.
तो? हा बा, हा इथं होता पहिला.
आम्ही इथून, हा इथंच ना मे बंद झाला.
हा बघ, हा बंद झालाय, बंद झाला आता.
हा तो बुटक्यासारखा होता बघ मेहता, है ना, गुजराती होता.
हा
आमचं दुकान होतं ना गावाला, तर आम्ही तिथूनच सगळं सामान घेऊन जायचो. हा अरे खरंच हा रोड खराब आहे बोलला, बरोबर.
बघितला काय रस्ता कसा आहे तो?
आम्ही आता आतमधून आलोय किंवा कुंभारवाड्यातून, मगाशी इथून नव्हतं आलो म्हणून मामा बोलत होता की रोड खराब आहे खराब आहे, पण मी त्या हा बघितलं ना, हा काय बघ ना खराबच आहे.
बघलास बाय रस्ता आहे ना? रस्ता बघलास ना? हा किती आहे?